सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण शिवप्रतिमा पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात करूया. आदरणीय रोहित दादा, आदरणीय तुषार दादा आणि सर्वच व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते शिवप्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करायची. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. पूजन इथं संपन्न होतंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि तुम्हा आम्हा सगळ्यांच्या आयुष्यावर साम्राज्य करणारा एकमेव राजा या महाराष्ट्रात होऊन गेले आणि ते म्हणजे आपले राजे शिवछत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.